शिवालय प्रतिष्ठान यांच्या वतीने मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकुवाचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते हे कार्यक्रम गेल्या वीस वर्षापासून आमदार बालाजी कल्याणकर व त्यांच्या पत्नी संध्याताई कल्याणकर यांच्या वतीने करण्यात येतोय बालाजी कल्याणकर नगरसेवक असल्यापासून हा उपक्रम राबवला जात आहे आज त्याचाच एक भाग म्हणून आमदार झाल्यानंतर देखील हा उपक्रम चालू असल्याची माहिती शिवालय प्रतिष्ठानच्या अध्यक्षा संध्याताई कल्याणकर यांनी दिली गेल्या अनेक वर्षापासून वा हा उपक्रम सुरू आहे आणि यापुढेही सुरू राहणार असल्याची प्रतिक्रिया देखील आमदार बालाजी कल्याणकर यांनी दिली मतदारसंघातील असंख्य महिलांना हळदी कुंकू व वाण देण्याचा कार्यक्रम शहरातील भक्ती लॉन्स येथे घेण्यात आला आज सत्तावीस जानेवारी मकर संक्रांती निमित्त हा कार्यक्रम आज मागील वीस वर्षापासून आम्ही घेत आहेत साहेब जेव्हा नगरसेवक हो असतानापासून जे साहेब दोन ट्रम्प आमदार झाले सलागार हे वीस वर्ष झालं कार्यक्रम चालू आहे आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून आमच्या नाते नांदेड उत्तरमधल्या मतदारसंघातील सर्व माता बहिणी प्रत्येक कार्यक्रमाला आमच्यासोबत येतात सुखात दुखात आणि प्रत्येक वेळेस एका आवाजाला एवढ्या महिला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महिला तेवढ्याच आहेत कारण त्यांचं प्रेम आमच्यावर एवढं खूप आहे की त्यांच्या प्रेमामुळं आज साहेब डबल आमदार झाले त्यामुळं नांदेड उत्तर माता बहिणीच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथंच थांबते धन्यवाद आज शिवालय प्रतिष्ठान निमित्ताने दरवर्षीप्रमाणे आज माझ्या मतानं मी नगरसेवक होतो तेव्हापासून दोन टर्म नगरसेवक आज दोन टर्म आमदार तेव्हापासून मी आमच्या मिसेस सौ संध्या कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा हळदी कुंकाचा महिलेचा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि दरवर्षीप्रमाणे महिला भगिनी माझ्या लाडक्या बहिणी हे पूर्ण या कार्यक्रमाला मतदारसंघातल्या पूर्ण महिला भगिनी उपस्थित लावत असतात आणि हे मोठा कार्यक्रम मोठा उत्साही कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केले जातो आमच्या कल्याणकर परिवारातर्फे आणि माझ्यातर्फे या नांदेड उत्तर मतदारसंघातला मी एक आमदार आहे आणि लोकाची जनसेवा करण्यासाठी लोकांनी मला माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा या माझ्या भगिनीचा माझ्यावर जे विश्वास टाकून मला भरघोस मताने विजय केले या दुसऱ्या टर्म वेळेस आमदार झालो आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच आज आमदार झालेलो आहे आणि सगळ्या जनतेचा आमच्या या मतदारसंघातल्या महिला भगिनी सर्व ज्येष्ठ मंडळीचा माझ्या आमच्या परिवाराशी पाठीशी आशीर्वाद आहे आणि येणाऱ्या सुद्धा भविष्यामध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहील या निमित्ताने सांगतो